आतापर्यंत manoj jarange पाटलांनी शिष्टमंडळाची चर्चा जी आहे ती व्यासपीठावरती घेतली, मग आज बंद दाराआड का चर्चा केली?
आपण दाराआड काय इतक्या मापमध्ये कुठे चर्चा करतील ते तिथं
नाही, मग
बरं, तो मुद्दा नाहीये.
कसं?
आतापर्यंत तुम्ही व्यासपीठावर शिष्टमंडळाशी चर्चा केली.
तुम्हाला आता या बाजूला एक आहे की शिष्टमंडळ येणार आहे, दुसऱ्या बाजूला तुम्हाला आझाद मैदानावरती परवानगी दिलेली नाही.
परवानगी नाकारलेली.
आझाद मैदान पोलिसांनी तुम्हाला एक नोटीस सुद्धा आणून दिलेली आहे आणि ते म्हणतात की तुम्ही दुसऱ्या मैदानावरती तुमचं आंदोलन करा, आझाद मैदानावरती येऊ नका.
नाही
त्याऐवजी नवी मुंबईतलं मैदान सुचवलंय, म्हणजे मुंबईत येऊ नये अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न आहे असं म्हणावं.
नाही नाही, आझाद मैदानावर व्यासपीठ उभं राहिले.
नाही,
तिथल्या कमिशनरनं, ते साहेब कोण आहेत कमिशनर साहेब, त्यांनी दिले मला आताच. तिथल्या सगळ्या आमच्या बांधवांचा कॉन्टॅक्ट झाला आहे. तिथं आम्ही आमरण उपोषण करतोय म्हणून त्याबाबत ते आमचा अर्ज, आमचा सुद्धा तिकडून आलेला अर्ज आहे, तिथल्या सुद्धा लोकांचा अर्ज आहे, असं काहीच नाही. आणि तुमचं काय होतं?
नाही, आज भूमिका तुमची वेगळी दिसतीये. तुम्ही शिष्टमंडळाला बंद दाराआड चर्चा केली आहे.
तुम्हाला कशावरून वाटतंय?
नाही नाही, मग बंद दाराआड चर्चा का केली?
अरे बाबा, मी जेवण केलं नव्हतं तिथं. कायच बंधार फेंदार माझ्या समाजाला माहिती आहे, बंधार
बरं पाटील, जी नोटीस
अहो
नाही काय नाही. उगं
आली त्या
नाही, पण मग
वार्ता पसरू नका,
नोटीसमध्ये
आतापर्यंत तुम्ही व्यासपीठावर
काही वार्ता पसरू नका.
काय उल्लेख आहे?
तिथं पण सभा घेतली, तुम्ही तिथं बोलवायला असतं ना शिष्टमंडळाला.
तिथं सभा घेतली, तिथं माझ्या समाजाला काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आम्हाला काही प्रॉब्लेम नाही इथं.
आम्हाला प्रॉब्लेम नाही,
मग अरे
पाटील साहेब,
शिष्टमंडळाला तुम्ही व्यासपीठावर तिथं पण बोलवलं असतं ना.
शिष्टमंडळ नाही येते, अधिकारी येते एक दादा, ते एक अधिकारी येत, ते फक्त माहिती द्यायला आलेत.
पाटील,
हे बघा, हे माहिती द्यायला आले ते.
अहो पण मग तिथं
काय माहिती दिली त्यांनी?
अरे पण माझ्या समाजाला अडचण नाही.
अंतरवालीत पण शिष्टमंडळाबरोबर चर्चा झाली ना.
त्याने का पैसे दिले का मला आणून काही? अरे मग काय तुम्हाला काय नाही, समाजाला म्हणलं पाहिजे अडून नाही
अहो ते नाही म्हणत, पण शिष्टमंडळाबरोबर चर्चा.
नेमकी काय माहिती दिली आपल्याला?
केलं असं नाही दादा.
मनोज दादा आगे बढ़ो, दादा आगे बढ़ो,
तुमचा
मनोज दादा आगे बढ़ो.
थांबा तुम्ही, थांबा रे.
साहेब,
तुम्ही पहिल्या दिवसापासून विरोधातच बोलताय, पहिल्या दिवसापासून.
अहो प्रश्न
पत्रकारांनी शंका घेण्याचं कारण नाही, मराठी समाज दादांवर
तुम्ही पहिल्या दिवसापासून. अरे मला, अरे प्रश्न नाही येतो, खतखत येतो.
आमचा विश्वास आहे दादांवर.
एक मिनिट मी बोलतो, एकच मिनिट,
पाटील साहेब, तुम्हाला शिष्टमंडळाने काय माहिती दिली?
हा
काय माहिती
प्लीज प्लीज
काय माहिती
दिली?
प्लीज प्लीज, एक मिनिट,
दिली ते शिष्टमंडळाने काय माहिती दिली ते तर सांगा.
एक मिनिट थांबा, सगळे शांत बसा. ते तुमचे 2 दिवसापासून आला त्याच्यापासून तुमची तीच खतखत आहे, तुमचे प्रश्नच वेगळे आहेत आल्यापासून.
अहो नाही, वेगळे नाही, जे आहेत समाजाचे तेच विचारतो ना.
अरे माझ्या समाजाला नाही अडचण, मला जेवायचं राहील.
नाही नाही, समाजाला काय अडचण नाहीये.
थांबा हो, एकच मिनिट.
तुम्ही
अहो तो
अरे ऐका हो तुम्ही हा बघ, तुम्ही खरे आज
कशाला बोलताय?
अहो तो 2 मिनिटं.
आधारस्तंभ आम्ही आमचे जनतेचे. ऐका प्लीज, एकच सर, तुम्ही खरे आधारस्तंभ आमचे. ऐका, आतापर्यंत तुम्ही लय साथ दिली मीडियाच्या बांधवांनी. मी जेवण केलं नव्हतं तोवर मला टाइम वाचवायचा होता, म्हणलं चला बोला इथंच जेवता जेवता, इथंच जेवता जेवता बोला. बरं व्यासपीठावर नेलं, पोरं येतं सगळे, तिथंही पोरच होते आंतरवालीत पण. त्यांना विचारलं मी चर्चा करतोय तोवर तुम्ही गाड्या लाईनीत लावा वेळ जाण्यापेक्षा. आणि ते बी भेटेत, ते म्हणते बाबा लोकात मग आम्ही नाही येत, त्यांचे प्रॉब्लेम आहे, तर मग मला जातीचा मार्ग काढायचा आहे, मी तरी वागू तरी कसं. ते म्हणते त्या
बरं
काय चर्चा झाली
पोरात नाही
काय चर्चा काय झाली, चर्चा काय झाली?
नेमकी पाटील साहेब? नेमकी चर्चा काय झाली?
चर्चा काहीच नाही. ते म्हणले आता शिष्टमंडळ कोणते पत्रक घेऊन येणार आहे, म्हणलं येऊ द्या, मग मी चाललो मुंबईकडे.
बरं, काही मुद्दे तुम्ही लिहून घेतलेले आहेत, काय मुद्दे आहेत?
काहीच नाही, तेच मी बोललेलो होतो ते की काहीच नाही.
काय आहेत मुद्दे?
चालता चालता माझ्या ध्यानात राहावं म्हणून घेतलं.
नाही पण नवं ऐका ना, नवं शिष्टमंडळ आणि जुनं शिष्टमंडळ.
आता कन्क्लुजन काही आहे का? आता कन्क्लुजन काही आहे?
54 लाखाच्या नोंदीबाबतची चर्चा झाली, त्यांच्या नातेवाईकांना प्लस चर्चा झाली, सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशाबद्दलची चर्चा झाली. आम्हाला तिन्ही अत्यंत गरजेची आहेत.
कोपर्डीच्या खटल्याबद्दलही झाली, पण ते तो समजा बाकीचा जनरल विषय ते लगेच करायला तयार आहेत. आमच्या गुन्ह्याबद्दल राज्यातल्या झाली, ते म्हणले ते आधीच काढतायत आणि घेऊन यायले. म्हणलं मग काय चर्चा करून उपयोग आहे. मग जेवायचं झालं, म्हणलं मी जातो, आम्ही मुंबईकडे निघतो. फक्त बंदाराआड मला डाग नका लावू, मी तुम्हाला विनंती करून सांगतो, मी बंदाराआडचा नाहीये.
नाही, नव्हे.
ते भ्यायला लागलेत लोकात यायला.
ओके, मला सांगा नोंदी.
मग आता मार्ग काढायचा तर काय करावं?